रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणा पुढे ते मला माहीत आहे या शीर्षकाखाली आजचं विवेचन आहे. विद्या अल्प परी गर्वशिरोमणि मजहुनी ज्ञानी कोण आहे. अशा वृत्तीचे काही लोक असतात. विद्या कमी असते पण गर्व एवढा असतो ना की मला सगळं कळतं, अशा थाटामध्ये वावरत असतात. त्यातला हा दृष्टांत आहे. एक नवीनच लग्न झालेली मुलगी सासरी नांदायला आली. पाकशास्त्र विशारद होती, म्हणजे पाककलेमध्ये प्रवीण होती. तिने तशी परीक्षा पण दिली होती आणि तिच्या पुस्तकी ज्ञानाप्रमाणे ती स्वयंपाक करायची. आणि करत असताना होता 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 एके दिवशी तिचे पती मित्राच्या घरी जेवायला गेले आणि मित्राच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता त्या मित्राच्या आईने. ती आई अनुभवी होती, तिला ती पाकशास्त्र विशारद नव्हती पण अनुभव विशारद होती. अनुभवी ज्ञान हे किती महत्त्वाचं असतं हाही मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे. त्याप्रमाणे हे हिचे पती जेवायला मित्राच्या घरी गेल्यावर तिथे त्या बाईने पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता आणि ते जेवल्यानंतर त्या पतीला त्या बाईच्या इतका आवडला, इतका आवडला की त्याला अगदी चटक लावून गेले जिभेला. <clears throat> जेव्हा तो परत घरी आला तेव्हा हिने विचारलं, काय कसं काय बेत होता, काय जेवण केलं होतं, हां मित्राच्या बायकोने केलं होतं का आणखीन कोणी केलं होतं? मला ते मला माहिती नाही, पण पुरणपोळीचा स्वयंपाक इतका अप्रतिम केला होता, रुचकर, अगदी षड्रस पक्वान्न ज्याला म्हणतात ना, सगळ्या रसाचं मिलन संमेलन का काय असं तो स्वयंपाक होता. मग हिला असं सांगितलं, हिला थोडंसं वाटलं, तर तो म्हणला, अरे तसं कधी एका दिवशी कर ना पुरणपोळी स्वयंपाक. आता हिला त्याचं ज्ञान होतं, पुस्तकी ज्ञान होतं, पण प्रत्यक्ष तिने तो स्वयंपाक कधी केलेला नव्हता. म्हणजे प्रॅक्टिकल जे होतं ते कधी झालेलं नव्हतं तिचं. आणि मग तिला वाटलं की आता काय करायचं, मालकाने तरी इच्छा प्रगट केलेली आहे आणि आपण तर ते करून आपली झलक तर दाखवायला पाहिजे, आपलं इम्प्रेशन तर पाडायलाच पाहिजे. आणि त्या दृष्टीने मग तिने काय केलं की त्या मित्राच्या घरी एके दिवशी वेळ काढून गेली तिथं. आणि झालं, नमस्कार विमस्कार झाला, हे सगळं झालं, गप्पा थोडशा. आणि मग तिने विषय काढला, म्हणले का हो, आमचे हे तुमच्याकडे आले होते जेवायला 2-4 दिवसापूर्वी? हो म्हणाले, आले होते आणि काय सज्जन माणूस आहे वगैरे.
आणि पोटभर जेवले वगैरे. तुम्ही काय पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता वाटतं? म्हणले हो, पुरणपोळीचा स्वयंपाक आमचा म्हणजे आवडता मेनू आहे, आवडता पदार्थ आहे, तो आम्ही केला होता. म्हणजे कोणी केला होता? म्हणले त्यांच्या मित्राच्या बायकोने केला होता. तो केला होता का? म्हणले नाही, सासूबाईने केला होता. म्हणजे हो का, बरं बरं. मग ते सासूकडे मोर्चा वळला तिचा. म्हणले का हो, म्हणाले त्या दिवशी आमचे मालक तुमच्याकडे जेवले, पुरणपोळी तुम्हीच केली होती ना? म्हणले हो, मीच केली होती म्हणाले. हां, माझा त्या पुरणपोळीमध्ये हातखंडा आहे म्हणाले. हो का? म्हणाले कसं काय केली होती तुम्ही, जरा सांगाल का? ते म्हणले हो. त्या बाईला एवढा आनंद झाला की म्हणाले पाकशास्त्र विशारद असणारी नवीन पिढीतली ही मुलगी आणि आपल्याला ज्ञान विचारते म्हणजे जुन्या माणसाला फार अभिमान वाटतो, आनंद वाटतो की शिकलेले लोकसुद्धा आपल्याला विचारतात, आपली मानमर्यादा ठेवतात, असं तिची भावना होती. पण ही जी होती ना, ही थोडीशी मनातून ॲलर्जी असणारी द्वेष्टी होती. तर ते कसा केला होता जरा सांगाल का? म्हणले हो. म्हणले जरा सांगा बरं कसा केला होता. ते म्हणले काय आहे, पीठ आहे ना ते बराच वेळ मळलं पाहिजे, थोडंसं तेल टाकलं पाहिजे. हो म्हणले, ते मला माहिती आहे. नंतर म्हणले लहान लहान असे गोळे करायचे, फार मोठे पण नाही आणि मर्यादित इतक्या इतक्या या साईजचे वगैरे, ते मला माहिती आहे. असं जो जो मुद्दा सांगेल ना की ते म्हणायचे मला माहिती आहे. मग म्हणले थोडं तेल टाकून लाटलं, त्यात पुरण अगदी ते एवढ्या एवढ्या मजबूतीचं इतक्या ते प्रमाण सांगायची, ते मला माहिती आहे. जो जो मुद्दा सांगेल ती माझी मला माहिती आहे. मग तिला असा राग आला ना तिचा की तुला माहिती आहे तर मग तू आली कशाला? मनातली मनात तिला वाटलं की मग मला विचारते कशाला. तिच्या बोलण्यामध्ये अहमभाव, गर्व शिरोमणी दिसायला लागला. आणि मग हिला ते मला माहिती आहे, ते मला माहिती आहे म्हणले. मग नाजूकसा म्हणजे प्रमाणित जाळ लावला आणि तव्यावर त्या पोळ्या टाकल्या, म्हणजे ते मला माहिती आहे. म्हणले मग गरम पाणी केलेलं होतं, म्हणले ते मला माहिती आहे. मग त्या पोळ्या म्हणाले गरम पाण्यात टाकल्या, ते मला माहिती आहे. म्हणले मग झालं आता इथपर्यंतच कार्यक्रम आहे, जा म्हणले आता. आणि मग ही घरी आली दुसऱ्या दिवशी, मग हिने हे प्रॅक्टिकल सुरू केलं. गरम पाणी करून ठेवलं आणि त्या बाईने सांगितल्याप्रमाणे सगळे प्रमाण तसं करत करत गेली आणि त्या पोळ्या घेतल्या आणि त्या गरम पाण्यात टाकल्या. मालक संध्याकाळी नोकरीहून आल्यानंतर म्हणला, काय रे आज काय मेनू आहे? म्हणले तुम्ही सांगितलं तो मित्राच्या घरी जेवायला गेलते ना, आज बघा तसाच मेनू केला आहे म्हणाले. हो का, बरं बरं म्हणले. आण, भूक भूक लागलेली आहे. आणि त्याने तो खिचडी रद्दा सगळा आणून ते ताटामध्ये ठेवला. अगं अरे म्हणलं हे काय? म्हणले असं हे काय पोळ्याचाच स्वयंपाक या, पोळ्याच्या त्या. म्हणले अशा?
त्याला गुळवणी नाही, त्याला अमुक नाही, त्याला काही नाही, एकदम राधा चिखल केल्यासारखे काय या प्रकारे. म्हणजे असंच केलं होतं ना त्या बाईने. अरे म्हणला असं काय केलं होतं, तू हे काय केलंस? आणि ते खजेल झाली. आणि मग त्याला वाटलं की अरे हे तिकडे गेली होतं आणि काहीतरी झालं आहे, याच्या प्रॅक्टिकलमध्ये काहीतरी मिसिंग झालं आहे वाटतं, संभ्रम झाला आहे आणि काहीतरी चूक झाली असं वाटलं त्याला. पण आता बायकोला कसं दुखवायचं, त्याने आपलं गिळलं तसंच खाल्लं, पण त्याला वाटलं की हे काय बरोबर नाही आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की विद्या अल्प परी गर्व शिरोमणी मजहुनी ज्ञानी कोण आहे. असती विद्या थोडी, पण तो अशी काय झलक दाखवायला बघतो. हा समजा कीर्तन असेल, प्रवचन असेल, बरे ज्ञानटीस भरण दाढी हातभर असते, सगळे शृंगार मंडित सगळे हे असतं, रुबाब असतो, आणि भले भले हा श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. सुभाषितकार सांगतात तत्वज्ञान असं आहे की श्लोक अर्धेन प्रवक्ष्यामि, अर्ध्या श्लोकात सगळं तत्वज्ञान मी सांगतो. ब्रह्मसत्य आहे, जगन्मिथ्या, जीवो ब्रह्मैव नापरः, जीव हा ब्रह्मस्वरूप आहे. हे तीनच मुद्दे सगळ्या ग्रंथात सांगितलेले आहेत. वगैरे असे शॉर्टकटमध्ये पाठ केलेले काही मुद्दे सांगत असतो, पण त्याला साकल्याने समग्र ज्ञान असतंच असं नाही. असे जे असतात ना त्याला पोपटपंची म्हणतात, त्याला पाठांतरी ज्ञान म्हणतात. अशांचाच भरणा जास्त समाजामध्ये आहे. त्यातलीच ही पाकविशारद बाई होती आणि तिने स्वयंपाकाचा सगळा पचका करून टाकला. आता हा शांत होता म्हणून ठीक आहे, नाही तर काला तिच्या अंगावर फेकून एक गालात लगावली असते. सांगायचा मुद्दा असा आहे की जर आपल्याला दुसऱ्याकडून ज्ञान घ्यायचं असेल, ज्ञान कोणतंही असेल, व्यवहारी असेल, पारमार्थिक असेल, तर त्या माणसाशी नम्रतेने वागलं पाहिजे. कसं वागलं पाहिजे? ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की तनुमनो जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. कसं ज्ञान घ्यायचं? तर तनु मनु जीवे चरणासी लागावे, नम्र व्हावं तिथे गेल्यावर. अगर्वता करावे दास्य सकळ, त्याचं दास्य करावं, त्याला अनुकूल वातावरण तयार करावं, त्याचं दोन शब्दाने वर्णन करावं आणि मग त्यांची वृत्ती प्रसन्न झाल्यानंतर मग ते ज्ञान देतात. आणि ते ज्ञान घेत असतानासुद्धा त्यातसुद्धा नम्रता असली पाहिजे. नाही तर ते आहे मला माहिती, ते आहे मला माहिती असं जर करत सुटलं ना, तर ज्या त्या बाईची फजिती झाली तशीच या ज्ञानाची पण फजिती होणार. म्हणून ज्ञान घेताना नम्रता आवश्यक आहे आणि सेवा आवश्यक आहे. नाही सेवा जमली तर ज्ञानाने ज्ञान घ्यावं किंवा सेवेने तरी ज्ञान घ्यावं. अशा नम्रतेने ज्ञान मिळू शकतं आणि त्यातच आपल्या जीवनाचं कल्याण होतं. असा हा आजच्या व्हिडिओचा भावार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.